नमस्कार, मी स्मिता
आणि मी सुजाता, एस एस कुकिंग चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत ब्राऊन ग्रेव्ही ही रेसिपी. आपण रेड ग्रेव्हीची रेसिपी बघितली आणि आता आपण ब्राऊन ग्रेव्हीची रेसिपी बघतोय.
तर त्याच्यासाठी आपण दोन कप भरून कांदा घेतलेला आहे.
तर
हा आपण असा लांब लांब कापलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर मोठा मोठा जाड कापला तरीही चालेल. आणि जर कांद्याच्या मेजरमेंटमध्ये घ्यायचं असेल तर पाच कांदे मीडियम साईजचे आपण घ्यायचे. हे असे आपण उभे उभे कापून घेतलेले आहेत.
आणि ते मस्त आपण तेल घालून ब्राऊन कलर होईतोपर्यंत शिजवून घेणार आहे. तर त्याच्यासाठी आपण पॅन ठेवलाय, तो गरम करायला आपण गॅस चालू करूया.
पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये आपण हे कांदे कट केलेले घालूया आणि थोडंसं त्याला आपण एक दोन मिनटं न तेल घालता आपण भाजून घेऊया. म्हणजे काय होईल, ह्यात जे पाणी आहे ते थोडंसं कमी होईल आणि मग नंतर पुढची प्रोसेस आहे ती पटकन होईल. मग
ॲक्च्युली जेव्हा मोठ्या प्रमाणात असं करायचं असतं तेव्हा उन्हाळ्यात वगैरे कांदा जर तुम्ही असा सुकवून घेतला तर ते करायला जास्त सोपं पडतं.
हो
म्हणजे आता हे कसं आहे की आपण ज्या ग्रेव्ह्या करणार आहेत ते कोणाला बिझनेस करायचं असेल किंवा कोणाला ग्रेव्ह्या करून विकायच्या असतील तर ते सुद्धा म्हणजे छोटासा उद्योग पण ह्याच्यातून आपण करू शकतो.
हो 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 होऊ शकतो.
तर त्या दृष्टीनं जेव्हा आपण मोठ्या प्रमाणात करतो तेव्हा कांदा जर हा उन्हात मस्त सुकवून घेतला तर खूप पद्ध लवकर पद्धतीने ह्या ग्रेव्ह्या तयार होतील. म्हणजे
म्हणजे त्या जो भाजायला वेळ लागणार आहे आपल्याला हा ओला तो खूप कमी लागेल.
हां, तो कमी लागेल. म्हणजे त्याचं आता पाणी सगळं असं निघून जाते, वेपर होते आणि थोडा थोडा तो ड्राय व्हायला लागेल. मग आता या स्टेजला मग आपण नंतर तेल घालूया त्याच्यामध्ये.
हो, ड्राय. आपण हा दोन ते तीन मिनिटं छान असा परतून घेतला. ह्यातलं पाणी सगळं कमी झालेलं आहे आणि आता आपण ह्या स्टेजला तेल घालू त्याच्यामध्ये.
वन थर्ड कप आपण तेल घालतोय त्याच्यामध्ये.
वन थर्ड कप.
आणि आता एकसारखं हलवत तो आपण ब्राऊन कलरवर, म्हणजे आपण जसा चटणीला करतो ना ब्राऊन कलरचा, तितपत आपण ब्राऊन करणार आहे त्याला. तर साधारण मला वाटते एक सात ते आठ मिनिटं त्याला लागतील.
हो, मिनटं लागणार आहे ते. मला साधारण सात ते आठ मिनिटामध्ये अगदी छान लाईट ब्राऊन आपण केलं आहे, कारण जास्त पण करायचा नाही आहे, कारण खूप केला तर तो कडवटकडे जाईल. त्यामुळे अगदी आपण लाईट बारीक गॅसवरती सात ते आठ मिनटं आपण त्याला छान भाजून घेतला आणि असा लाईट ब्राऊन कलर त्याला आलेला आहे.
म्हणजे ब्राऊन रंग पण आलाय आणि शिजलाय पण, आणि ते सुटले त्याला मस्त.
हो हो. आणि हो, आणि काय होतं, थोडंसं आपण आता गॅस बंद केल्यानंतर पण जे तेल आहे एकदम गरम त्याच्यामध्ये त्याचा कलर आणि थोडासा जास्त येतो.
हां, अजून रंग येतो.
तर ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करतोय.
आणि थंड झाल्यानंतर ह्याची मस्त अशी पेस्ट करून घेणार आहे आपण या कांद्याची, तेलासहित, म्हणजे त्यातलं जे तेल सुटलेलं आहे त्याच्यासहित आपण त्याची फाईन पेस्ट करून घेऊया.
हो, त्यात ते तेल घातलेलं आहे. हां, आपण जो कांदा आत्ता केलेला होता तो अशी छान याची पेस्ट करून घेतली आहे. जे त्याच्यामध्ये तेल होतं ते सगळं ह्याच्यामध्ये आपण घातलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आता आपण परत तेल घालूया आणि जशी आपण रेड ग्रेव्हीला फोडणी केली होती तशीच ह्याची सुद्धा आपण फोडणी करून घेऊया.
पण तर ह्याच्यासाठी आपल्याला गरम पाणी लागणार आहे.
हां,
तर आता या गॅसवर आपण दोन कप गरम पाणी करत ठेवूया, म्हणजे आपली फोडणी होईतोपर्यंत पाणी गरम होईल हे. आणि आता पॅनमध्ये पुन्हा आपण पाव कप तेल घालणार आहे. फक्त ब्राऊन जी ग्रेव्ही आहे त्याला तेलाचं प्रमाण जास्त आहे आणि म्हणूनच आपण जेव्हा ॲक्च्युली ह्या भाज्या करतो पंजाबी भाज्या तेव्हा तेलाचं प्रमाण अतिशय कमी लागतं, कारण आपल्या ग्रेव्हीमध्ये ऑलरेडी तेल आणि सगळे मसाले घातलेले आहेत, तर त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त आहे, पण आपल्याला भाजीला कमी घालावं लागतं.
जास्त आहे हो, कांदा कमी हो.
तर पाव कप आपण पॅनमध्ये तेल घातलं आहे,
आणि नेहमीप्रमाणे आपण अगदी बारीक गॅसवरती तेल तापवून घेऊया. आणि तेल थोडंसं तापलं की आपण सगळे त्याच्या पुढचे खडे मसाले वगैरे जे आहेत ते टाकून घेऊ त्याच्यामध्ये.
साहित्य त्याच्यात घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झालंय. दोन तमालपत्र, तीन लवंगा, दोन दालचिनीचे पीसेस,
आपण एक एक इंचाचे असे घेतले.
तीन हिरवे वेलदोडे,
हे मसाल्याचे नाही आहेत, आपण जे गोड सगळ्यामध्ये घालतो वेलदोड्याची पूड ते, हां ते हिरव्या कलरचे.
हां वेलदोड्याची पावडर आणि दोन मिरी. हे थोडंसं हलकेसे परतायचे,
आणि अगदी एखादा मिनिटभरच परतायचं हे.
एखादा मिनिट मस्त असे परतलेत त्याला. आणि आता याच्यामध्ये आपण ब्राऊन पेस्ट जी आपण मिक्सी केलेली होती सगळी ती सगळी घालूया. त्याला छान एक दोन मिनटं छान परतून घेऊया. कांदा आपला ऑलरेडी भाजलेलाच आहे, त्यामुळे खूप भाजण्याची गरज नाही आहे.
हो भाजलेलं आहे, अगदी एखा दुसरा मिनिटच भाजायचं आहे आपण हे.
त्याच्यामध्ये आता एक चमचा आल्याची पेस्ट, एक चमचा लसूण पेस्ट, एक चमचा धना पावडर, एक चमचा पंजाबी मसाला. आता हा पंजाबी जो काही मसाला घातला आपण तर त्याची आपली रील आपल्या आहे चॅनलवरती, तुम्ही नक्की बघा. आणि हा मसाला जो आहे तो त्या प्रमाणात करून ठेवा, म्हणजे जेव्हा आपल्याला पंजाबी भाज्या करायच्या आहेत किंवा तुम्ही ग्रेव्ह्या करणार आहे तर त्याची सुरुवात पंजाबी मसाल्यापासून होती. तर ऑलरेडी आपली पंजाबी मसाल्याची अपलोड केलेली आहे रेसिपी, ती नक्की बघा. आणि तोच मसाला आपण आज इथे वापरला आहे. ह्याच्यामध्ये दोन चमचा लाल तिखट.
हे आपण फक्त रंगाचं घेतलेलं आहे.
ह्या ग्रेव्हीचा इतका मस्त त्याच्यात सगळे जे काही आपण साहित्य घातले, धने जिरे पूड, इतका मस्त वास सगळीकडेच दरवळलाय, खमंग वास दरवळलाय.
खमंग असा वास सुटलेला आहे. हो हो, पाणी उकळलं आता. हां,
पाणी पण इकडे उकळलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण दोन कप गरम पाणी घालणार आहे.
अगदी दोन मिनटं आपण हे सगळं भाजून घेतलेलं आहे आणि आता आपण ह्या स्टेजला पाणी घालतोय.
थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, म्हणजे जे काही आपल्याला कांद्याची पेस्ट केली ते सगळं तेल आणि थोडंसं राहिलेला कांदा हे पण सगळं त्याच्याबरोबर येईल.
आणि पाणी घालताना थोडं थोडं घालायचं, कारण तेही गरम असतं आणि पाणीही गरम असतं. एकदम ओतलं तर ते थोडंसं वरती यायची शक्यता असते, त्यामुळे हळूहळू घरात पाणी घालून घ्यायचं. आणि साधारणतः हे सुद्धा दोन तीन मिनटं फक्त आपण शिजवून घेऊया की त्याचा थिकनेस थोडासा झाला की झालं. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे बाकी आपण शिजवताना काही घेत घेतलं नव्हतं.
आणि आपण ह्याच्यामध्ये सगळं घातले असल्याकारणाने त्याला प्रत्येक ग्रेव्हीला आपल्या टेस्ट आहे.
टेस्ट आहे हो.
ह्याच्यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे आपलं, तर अर्धा चमचा आपण मीठ घालूया
साधारण तीन चार मिनटं आपण ह्याला आता छान हो बारीक गॅसवरती शिजवून घेऊ.
बारीक गॅसवर.
साधारण आपण तीन ते चार मिनटं ह्याला शिजवले ह्या ग्रेव्हीला. आता असं साईडने असं तेल सुटलेलं आहे, तर ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करतोय आणि थोड्या वेळाने अजून परत ते थिक होतं थोडंसं, त्यामुळे आता बबल्स पण यायला लागलेत सगळे. तर ह्या स्टेजला आपण आता गॅस बंद करूया.
आणि ही ग्रेव्ही थंड झाल्यानंतर मस्तपैकी आपण काचेच्या ह्याच्यामध्ये भरून ठेवूया. आता ह्याच्यामध्ये जे काही आपण मसाले घातलेले आहेत तर ते तुम्ही काढून टाकलेत तरी हरकत नाही, कारण त्याचं ऑलरेडी काम झालेलं असतं सगळं. तर आपण जेव्हा हे स्टोअर करतो फ्रीझरमध्ये तर तेव्हा हे मसाले जर तुम्ही त्यावेळेला काढून टाकलेत तरी हरकत नाही आहे, कारण त्यांचं आणि असले तरीसुद्धा चालतं.
हे असले तरी पण चालू शकतं, तरी पण चालू शकतं.
तर आता थंड झाल्यानंतर मस्त काचेच्या बाऊलमध्ये किंवा काचेच्या डब्यामध्ये किंवा झिप पाऊचमध्ये तुम्ही हे फ्रीझरला स्टोअर करू शकता. आणि ही जी ग्रेव्ही आहे ती विदाऊट प्रिझर्वेटिव्ह तीन महिने आपली फ्रीझरला राहू शकते. तर आता हां फ्रीझरला नाही.
हां, फ्रीझरला फक्त, फ्रीजमध्ये नाही आहे. हां,
आणि आता मस्त थंड झाल्यानंतर आपण ही ग्रेव्ही तयार आहे, आपली रेड ग्रेव्ही तयार आहे, ती तुम्ही बघू शकता मागच्या व्हिडिओमध्ये ब्राऊन ग्रेव्ही तयार झाली आहे. आणि अशीच आता आपण व्हाईट ग्रेव्ही घेऊन येणार आहे. आणि आजची ही जर ग्रेव्ही तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.
आणि आमच्या एस एस कुकिंग चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.